या व्हिडिओच्या माध्यमातून माझी सर्व मुलींच्या मुलांच्या पालकांना एक कळकळीची विनंती आहे की व्हिडिओ कृपया पूर्ण ऐका आणि थोडंसं यामध्ये जो मेसेज आहे तो गांभीर्याने घ्या. मी स्वतः वकील आहे, तसेच मी गेली 12 वर्ष झाली विवाह केंद्राचं काम सुद्धा पाहत आहे. आजपर्यंत अनेक मुला मुलींच्या लग्नासाठी आपण प्रयत्न करतो आहे. हे सर्व काम पाहत असताना मी अनेक अनुभव घेतलेले आहेत, तुम्ही स्वतःही घेतलेले असतील, की ज्यावेळेस मी मुला मुलींचे पुनर्विवाहाचे कारण विचारतो, जे घटस्फोटित मुले मुली असतात, त्यामध्ये बहुतांशी वेळा एक कारण मला सापडतं की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, त्या मुलाचं किंवा मुलीचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असतं आणि त्यातून यांनी घटस्फोट घेतलेला आहे. तर माझं एक सांगणं आहे की ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न करत असता त्यावेळेस तुम्ही त्यांना विचारा की तू कोण मुलगा किंवा मुलगी बघितलेली आहेस का. आणि बऱ्याच वेळेस पालकांना सुद्धा माहिती असते की यांनी बघितलेलं आहे, त्या मुलाने किंवा मुलीने सांगितलेले असते की हो मी ही मुलगी बघितलेली आहे किंवा मी हा मुलगा बघितलेला आहे, मला यांच्यासोबत लग्न करायचं आहे. पण काही कारणास्तव पालकांच्या अपेक्षा वेगळ्या असतात, पालकांना ती गोष्ट पटत नाही आणि काही पालक फोर्सफुली त्या मुलाची किंवा मुलीची इच्छा नसताना त्यांच्या मनाविरुद्ध त्यांचं लग्न दुसऱ्या व्यक्तीसोबत लावतात. यामध्ये होतं काय ना, तुम्ही फोर्स करून त्या मुलाला किंवा मुलीला लग्न करायला लावलं, पण ज्या व्यक्तीने त्याच्यासोबत लग्न केलं ना त्याची काहीही चूक नसताना विश्वास ठेवून त्याने लग्न केलेलं असतं, त्याची काहीही चूक नसताना त्याची फरफट होते या गोष्टीमध्ये, त्यांच्या संपूर्ण फॅमिलीला त्या व्यक्तीला सफर करायला लागतात त्या गोष्टी, घटस्फोटित तो व्यक्ती होतो, त्या व्यक्तीला प्रचंड मानसिक त्रास होतो, यातून बाहेर यायला त्यांना बराच वेळ लागतो, कारण तो सरळ मार्गाने आलेला असतो, विश्वास ठेवून आलेला असतो आणि त्याला ह्या सगळ्या गोष्टी फेस करायला लागतात. त्यामुळे पालकांना विनंती आहे की जर का तुमच्या मुलाने किंवा मुलीने सांगितलेलं असेल, थोडीशी गोष्ट सिरियसली घ्या, त्या व्यक्तीला भेटा, योग्य असेल तर तुम्ही करा, नसेल तर तुम्ही त्याला समजवा बाबा हे योग्य नाही आणि त्याला जर का पटलं तर तो निर्णय घेईल. फोर्स कृपया करू नका, कारण तुमच्या एका फोर्समुळे तुमच्या त्या मुलाचं किंवा मुलीचंच नाही, ज्यांच्यासोबत लग्न करतात त्यांचंही आयुष्य हे वेठीस धरलं जातं. त्यामुळे ही गोष्ट अतिशय गांभीर्याने घ्या आणि व्हिडिओ कृपया आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्याची खूप गरज आहे हा मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी. धन्यवाद. जय शिवराय.